सम्यक दृष्टी म्हणजे कार्यकारण भावाची ओळख. भिक्खू हो, ज्यांची दृष्टी, संकल्प, वाणी, कर्म, उपजीविका, साधना, स्मृती आणि समाधी मिथ्या आहेत. मिथ्या म्हणजे खोटे, असत्य किंवा बनावट गोष्ट, भ्रामक गोष्ट किंवा वास्तवाशी जुळत नसणारी गोष्ट. ज्यांची दृष्टी, संकल्प, वाणी, कर्म, उपजीविका, साधना, स्मृती आणि समाधी मिथ्या आहेत म्हणजे बनावट आहेत, असत्य आहेत, त्यांचे ज्ञान आणि मुक्ती ही मिथ्या आहेत. त्यांचे प्रत्येक कार्य, वचन, विचार, ऐच्छिक कार्य, आकांक्षा म्हणजेच इच्छा, निग्रह आणि सर्व व्यापार ही सर्व अशा मिथ्या दृष्टीने साधलेली असल्यामुळे म्हणजेच मिथ्या दृष्टीने बांधलेली असल्यामुळे ती तिरस्करणीय, दुःखकर म्हणजे दुःख देणारी, जुगुप्सा उत्पन्न करणारी आणि हानिकारक असतात. आणि हे सर्व का? तर त्यांची दृष्टी मिथ्या असल्यामुळे, त्यांची दृष्टी बनावट असल्यामुळे, खोटी असल्यामुळे, असत्य असल्यामुळे हे सर्व घडते.